पहिलं पुस्तक, पहिली वही, पाटीवर शिकले स्वतःची सही. सुरुवातीला वाटायची भीती थोडी, सुरुवातीला वाटायची भीती थोडी, पण बालपणातच जपली ती शाळेची गोडी. थोडंसं रुसणं, थोडंसं हसणं, थोडंसं रुसणं, थोडंसं हसणं. शिकण्याच्या वाटेवर पहिलं पाऊल ठेवणं, शिकण्याच्या वाटेवर पहिलं पाऊल ठेवणं. शाळा नाही फक्त इमारतच्या भिंतीची, हो, शाळा नाही फक्त इमारतच्या भिंतीची, ती असते पायरी आयुष्याच्या सुरुवातीची, असते पायरी आयुष्याच्या सुरुवातीची. नमस्कार मान्यवर, माझे नाव रिवा राहुल गावंडे. मी आज तुम्हाला बालपणातील शाळेचे महत्त्व या विषयावर काही विचार मांडणार आहे. बालपण हा शब्द जरी उच्चारला तरी मनामध्ये गोड आठवणीची फुलवात उलगडते. कोणी म्हणतो बालपण म्हणजे खेळ, कोणी म्हणतो बालपण म्हणजे मस्ती, पण माझ्या दृष्टीने बालपण म्हणजे शिकण्याची पहिली पायरी शाळा. शाळा म्हणजे फक्त भिंती नाही, ती असते माणूस घडवणारी शिदोरी. मित्र हो, शाळा म्हणजे फक्त भिंती नाही, ती असते माणूस घडवणारी शिदोरी. इथूनच सुरू होतात जीवनाच्या गोष्टी, इथूनच सुरू होतात जीवनाच्या गोष्टी. शाळा ही आपली पहिली प्रयोगशाळा असते. इथे आपण अक्षर ओळख करतो, मातीच्या गोळ्यातून आकार घेऊ लागतो, आपल्या स्वप्नांचं विश्व तयार होते. आज आपण ज्यांना मोठे मानतो ते डॉक्टर APJ Abdul Kalam, Mahatma Gandhi, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, बाबा आमटे हे सगळेच आपल्या शिक्षणाची सुरुवात सामान्य शाळेतून केलेले विद्यार्थी होते. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं बालपण रामेश्वरम या छोट्या गावात खूप साध्या शाळेत घालवलं, पण त्या शाळेने त्यांना जिज्ञासा आणि कष्टाची तयारी शिकवली, जी त्यांना मिसाईल मॅन बनून गेली. पाटी पेन्सिल घेऊन जातो, शब्दांचे मोती नकळत वाटतो. पाटी पेन्सिल घेऊन जातो, शब्दांचे मोती नकळत वाटतो. धडे घेतो, खेळून शिकतो, मैत्रीच्या गाठी मनाशी बांधतो, मैत्रीच्या गाठी मनाशी बांधतो. शाळा फक्त गणित विज्ञान शिकवित नाही, ती शिकविते कसं बोलावं, कसं वागावं, कसं जगावं. शाळा आपल्याला स्पर्धेला तयार करते आणि पराभवातही हसणं शिकवते, पराभवातही हसणं शिकवते. सावित्रीबाई फुले यांनी जेव्हा स्त्री शिक्षणाचा दिवा लावला तेव्हा समाजात विरोध होता, पण त्यांनी जे बी पेरलं ते आज प्रत्येक शाळेत फुलतंय. आज मुलीही डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी बनत आहेत. म्हणून शाळा ही मुलांसाठी खूप गरजेची आहे. शेवटी मी इतकंच म्हणेल, हो शाळा नाही इमारतीचा एक ढाचा, हो शाळा नाही इमारतीचा एक ढाचा, ती असते संस्काराचं पहिलं पान. शाळा घडवते माणूस, म्हणून ती असते आयुष्याची खरी शान, ती असते आयुष्याची खरी शान. धन्यवाद.